नमस्कार, मी अंगद गरुड. माझ्या आवाजात आपण ऐकत आहात सत्यशोधक समाजसेविका शारदाबाई गोविंदराव पवार यांच्या जीवनाचा वृत्तांत. प्रतापरावांना दूध विकण्यासाठी त्यांच्या वर्गातील एका मुलीच्या घरी जाण्याची लाज वाटायची. ही गोष्ट बाईंच्या लक्षात आल्यावर त्या रागावून म्हणाल्या, दूध विकतोस, दारू नाही. घरातल्या कामाची लाज कसली? बाईकडून मुलांच्या मनावर असे अनेक पैलू पडले गेले. कामाशी तडजोड न करता पुढे जाण्याचा धडा बाईंनी सर्वांना दिला. त्यामुळे व्यवसायनिष्ठा, व्यावहारिक कौशल्य, आत्मविश्वास यासारख्या कितीतरी गोष्टी बालवयातच मुलांच्या व्यक्तिमत्वाचा भाग बनल्या. त्याचा त्यांना पुढे खूप मोठा फायदा झाला. या संदर्भात माधवराव पवार म्हणत, बाईंनी आम्हा सर्व भावंडांना लहानपणापासून विक्रीची सवय लावली. त्यामुळे मोठेपणी जगाच्या बाजारपेठेत स्वतःची उत्पादने विकताना फारसे वेगळे शिकण्याची गरज पडली नाही. त्यांना नकार पचवायला शिकविला, जगाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन दिला. प्रत्येक गोष्ट प्रत्येकाला आली पाहिजे. रोजच्या छोट्या मोठ्या गोष्टीसाठी कोणावरही अवलंबून राहू नये. मोठ्यांचा मान राखणे, सदैव क्रियाशील असणे, नीटनेटकेपणा असणे, माणसे जोडणे, ध्येय ठेवून कार्यरत राहणे अशा कितीतरी गोष्टी बाईंनी मुलांच्यावर बिंबवल्या. ध्येयवाद, समाजनिष्ठा, वैचारिकता, डोलसता यांचे संस्कार मात्र जाणीवपूर्वक त्यांनी केले. त्यामुळे आज पवार कुटुंबीय पुरोगामी विचाराबरोबर सामाजिक कार्यातही अग्रेसर आहे. शारदाबाईंनी आपल्या सर्व मुलामुलींना उत्तम शिक्षण दिले. प्रत्येकाला त्याची आवड, क्षमता पाहून त्या दिशेने शिक्षण दिले. आपल्या बारा मुलांना शिक्षण देण्यासाठी आयुष्यातील तीस पस्तीस वर्ष खर्ची घातली. ऐपत नसताना मुलांच्या शिक्षणासाठी खर्च केला. दागिने, जमीन विकली, पण हात आखडला नाही. प्रसंगी उपाशी राहू पण मुलांना उत्तम शिक्षण देऊ या बाण्याने त्यांनी मुलांना शिक्षण दिले. अभ्यासाबरोबर खेळातही मुलांनी पुढे असावे म्हणून त्या दक्ष असत. काही काळ त्यांनी सहा मुले शिक्षणासाठी पुण्यात एका भाड्याच्या खोलीत राहत होती. बाई पहाटे साडेतीनला उठून मुलांना दोन वेळ पुरेल एवढा स्वयंपाक करीत. स्वतः टांग्यावरून बारामती स्टेशनवर येऊन डब्बा एस टीने पुण्यास पाठवीत. मुलांचे शिक्षण हे बाईंचे जीवनध्येय होते. त्यासाठी त्यांनी अपार कष्ट सोसले. व्यक्तिमत्व विकास, खेळ, वाचन, आरोग्य, व्यायाम, वैचारिकता, लोकांना मदत या गोष्टीही त्यांनी अभ्यासा इतक्याच महत्त्वाच्या मानल्या. शिक्षण देऊन स्वतःला व समाजाला बदलण्याचा पीळ निर्माण केला.
जगण्यासाठी आत्मविश्वास, दृष्टी व कौशल्य दिली. मुलामुलींमध्ये भेद केला नाही. मुलांच्या इतकीच संधी व स्वातंत्र्य मुलींना दिले. मुलींना घोड्यावर बसायला, पोहायला, चारचाकी गाडी चालवायला शिकवले. सर्व खेळात भाग घेऊ दिला. एकट्याने प्रवास करण्यास पाठवले. त्यामुळे त्यांच्या मुलींनीही स्वतःच्या संसाराबरोबर आपापल्या क्षेत्रात नाव कमवले. आपण ऐकत आहात सत्यशोधक समाजसेविका शारदाबाई गोविंदराव पवार यांच्या जीवनाचा वृत्तांत. पुढील भाग नक्की ऐका.